नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तीनशे गाड्याची आवक आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारभावावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहात तर चॅनल विनंती आहे, चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहेत ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करत चला. सध्या आपण सोलापूर मार्केटमध्ये लाईव्ह आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना लाईव्ह व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन लाईव्ह व्हिडिओ पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो काही वक्कल आहे ते छत्तीसशे ते सदोतीसशे रुपयेपर्यंत काही वक्कल गेलेले आहेत आणि एक नंबर जो बाजारभाव आहे ते चौतीसशे ते पस्तीसशे रुपये दरम्यान आज सोलापूर मार्केटमध्ये विकला गेलेला आहे. आणि दोन नंबर जो बाजारभाव आहे तीन हजार ते चौतीसशे रुपये आणि तीन नंबर जो बाजारभाव आहे ते अठ्ठावीसशे तीन हजार रुपये आणि गोल्टा जो आहे पंचवीसपासून सुरुवात आहे आणि गोल्टी जो आहे ते पंधराशे रुपयापासून सुरुवात आहे. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चांगलाच बाजारभाव आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपल्या बाजारभाव काय परिणाम असतील आपण जाणून घ्यायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही वारंवार आपल्या व्हिडिओमध्ये सांगत असतात की बाजारभाव काय वाढतील, तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये नक्कीच चांगला बाजारभाव भेटणार आहे आणि आवक तर मात्र कमी होत आहे. या आवक अशीच ती राहिली तर शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये चांगलाच बाजारभाव भेटण्याची भरपूर शक्यता आहे. आणि इतर मार्केटमध्ये सुद्धा बाजारभाव वाढत चाललेला आहे. पुणे मार्केटमध्ये सुद्धा बाजारभाव चांगलाच वाढ सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे कोण शेतकरी आपल्या चॅनलमध्ये नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.
बड़े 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 ये फड़.
तेहतीस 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 साडे तेहतीस चौतीस चौतीस साडे चौतीस साडे चौतीस साडे चौतीस साडे चौतीस
हाँ, ये जो बड़े फाड़ता बड़ा बड़ा लो बड़ा. ये फोटो नीट निघू दे आमचे पण जरा. हा उचल.
ठीक नाही लाय.
पस्तीस सव्वा पस्तीस साडे पस्तीस साडे पस्तीस साडे पस्तीस छत्तीस छत्तीस सव्वा छत्तीस सव्वा छत्तीस सव्वा छत्तीस साडे छत्तीस पावणे सदोतीस पावणे सदोतीस पावणे सदोतीस पावणे सदोतीस पावणे सदोतीस पावणे सदोतीस कोणी शटर बरोबर पावणे सदोतीस हा पावणे सदोतीस पावणे सदोतीस पावणे सदोतीस मारली शर्ट बरोबर आहे.
चला. हाँ, क्वालिटी क्वालिटी. ये तिप्पन्ना मला, ये तिप्पन्ना का तिप्पन्ना मला ये. जाफर भाई नको आयल. चिकन दे. आजा दिले, आजा दिले, आजा दिले.
सदोतीस आला नाही. सदोतीस शेरब सदोतीस शेरब जीटी.
चलो चलो.
हा बोलो.
रॉयल बीट बोलो, रॉयल बीट बोलो.
रॉयल बीड बोलो रॉयल. हाँ, मेरे सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चार हजार चार हजार रुपये
आणि नाही बाबा.
అనురా బాబా.
चार हजार और और एक पाड, और एक पाड, चार हजार, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, बोले जरा बोलो, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार, चार हजार रुपये.
ఆడ రాజేష్ వెళ్తుందేంటి?
तुम्हारे हाँ नाम नहीं बोलता. चार हजार और पच्चीस बोलो, इक्के चालीस, इक्के चालीस रुपये, इक्के चालीस,
ఓ ఎక్కేచాలీస్ బోలో. దానమ్మ నలభై వేసాడు ఒకటి తగ్గు తక్కువ రాసుకోను, ఒకటి తక్కువ రాసుకో.
इक्के चालीस, इक्के चालीस, इक्के चालीस, इक्के चालीस, एक्केचालीस, एक्केचालीस सौ रुपये, एक्केचालीस सौ रुपये, एक्केचालीस, एक्केचालीस, एक्केचालीस.